फायनली मी कॉलेजला पोहोचलो ना. या मैत्रिणी सगळे पोरांना अनुष्का आलेले आहे.
हो माहित ना बोलत.
तिने बघा किती खायला आणले. पाटील मुग्धा कॉलेज मधून पाणी पण पाणी पण दिलं. काहीच नाही थंडी लागत. आमचं इथं पाया बिया पडून झाला, आता आम्ही चाललो. हो गाईज, आम्ही दोघीच चालल्या. मॅडम बोलल्या तुम्ही पहिला नंबर लावा, म्हणून आम्ही चालल्या.
चला तुम्हाला एक्सप्लोअर करतो आम्ही रामबाग.
कसली भारी वाटतात गाईज बघा.
बघ कसली भारी. ये पुढे ये पुढे इकडे.
आम्ही आता पाण्यात बसलो.
पाणी कला साचले चाललंय ते काय आहे? चाललंय बरं इथं तळ बनवले रे. इकडे नको, इकडे नको गेलेला.
ए बघा, ए बघा
रूम पण आवरा. हे फोटो वाटव.
गाईज, आम्ही चाल
गाईज आम्ही चाललो. आम्ही आता आलो टी एस रेहमान म्युझियम बघायला. छोट्या छोट्या
गाईज, आमचं सर.
म्युझियम मध्ये आलोय. नीट घे सगळं. चला आपण दुसरं. गाईज आता आम्हाला आतमध्ये फोन अलाउड नाही म्हणून आम्ही इथंच फोन ठेवू.
इथं आता फोन अलाउड नाही.
अर्धा तास झाला इथं थांबून ठेवले अजून.
आम्ही आलो आता म्युझियमच्या बाहेर. आम्हाला
फोन अलाउड नव्हता काय दाखवते.
हॅलो, लय चालतं गाईज. आम्ही आता आम्हाला परत
फिरून नेली कुठल्या रस्त्याने नाही पण त्यांनाच ना माहीत.
चला
अरे परत
आता परत तर काय
काही दिये रचायला चालू आहेत.
ब्लॉग वापिस आलो वापिस
बनवत सोलार बघा किती गाईज आहे इथं. ही ब्लॉग बनव
करतो
सगळं दाखव.
गाईज. आम्ही आता बघतो असंच आणि या बोरी करता गाईज.
चल छान समोर
आता आम्ही जे एन पी टी ला पोहोचले आहोत.
हा आता फुल एसी सुकून सुकून चांगली जागा चारी
गाईज आमचं जेवण बिवून झालं ना, आता चाललो बसमध्ये बसायला.
चुकी केली आम्ही ट्रिपला येऊन. तुम्ही कधीच आयुष्यात ट्रिपला नका जाऊ. जेएनपीटी ला तर येऊच नका, बिलकुल ट्रिपला नका जाऊ.
आता जाऊ जाऊ सांगता ना तर अजिबात येऊ नका. असे लांब नेली ना जेजुरी एकविरा वीस मजा
जेएनपीटी ला येऊ नका. ताप होता आम्हाला इथे येऊन.
गाईज बघला यांचा एक्सपिरियन्स सांगतो ना या.
आले पाचतावल्या पाचशे पाचशे रुपये फुकट घालवला.
पाचशे रुपये तर आम्ही आता फिरलो असतो मॉल मध्ये अख्खा दिवसभर, ते परवडलं असता.
काहीच रास भारी ग.
ट्रिपला कधीच येऊ नका आणि आयुष्यात ट्रिपला नका येऊ.
ए साईडला. बरोबर.